आणि मूड काय दिसतोय सर?
मूड मूड आपल्याला काय कोण
महाराष्ट्र दोन टप्प्यातलं मतदान झालेलं आहे.
म्हणजे आता काय सांगायचं आहे,
परफॉर्मन्स कसं?
आम्हाला तर महाराष्ट्रात असं असं मागची निवडणूक जी झाली पाच वर्षाच्या पूर्वी, त्यावेळेला सबंध महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीसपैकी सहा जागा अपोजिशनला मिळाल्या. काँग्रेसला एक मिळाली, राष्ट्रवादीला चार मिळाल्या आणि एक त्या हे एम I am ह्याला
M I Imtiaz Jaleel.
Aurangabad, आणि आणखी एक मिळाली ती आमच्या पाठिंब्याची होती आणि ती म्हणजे अमरावतीला राणा. एवढ्या सोडल्या तर बाकीच्या सगळ्या जागा ह्या दुसऱ्या बाजूला होत्या. आज ते चित्र राहील असं दिसत नाही. आताचा ट्रेंड असा दिसतो की साधारणतः महाराष्ट्रामध्ये शेतकरी वर्ग जो आहे तो मोदी गव्हर्नमेंटवर अत्यंत नाराज आहे. आणि दुसरी गोष्ट यावेळी दिसते की मोदी गव्हर्नमेंटच्या बद्दलचा जो उत्साह तरुण पिढीत होता तो आता कमी दिसतो. आता आम्हा लोकांच्या दौऱ्यामध्ये तरुण लोक फार मोठ्या संख्येनं सहभागी होतात आणि त्यामुळे पहिले एक दोन तीन जे काही टप्पे झाले यात नंतरच्या टप्प्यामध्ये महाराष्ट्राचं चित्र हे बदललेलं दिसेल असं वाटतं प्रायमा फेसी. आणि टोटल सबंध जर चित्र अठ्ठेचाळीसचं बघितलं तर मागच्या निवडणुकीत अठ्ठेचाळीसमध्ये सहा एका बाजूला, बेचाळीस एका बाजूला, ती काही स्थिती दिसत नाही. जवळपास पंचेचाळीस टक्के पन्नास टक्के दोघांच्यामध्ये प्रत्येकी जातील असा ट्रेंड दिसतो.
साहेब, म- मतदानाची टक्केवारी तुम्ही कमी झाल्या म्हणला ना, पण इलेक्शन कमिशननं पहिल्या टप्प्याचं मतदान झाल्यानंतर अकरा दिवसांनी, दुसऱ्या टप्प्याचं मतदान चार दिवसांनी टक्केवारी जाहीर केली फक्त आणि ती वाढली चाळीस झाल्या
एक्केचाळीस बेचाळीस. तामिळनाडूची निवडणूक एका दिवसामध्ये, दिल्ली एका दिवसात समजू शकतो लहान आहे, पण उत्तर प्रदेश ती काही सात दिवसाची सहा दिवसाची घेतली नाही, अतिशय कमी दिवसामध्ये घेतली.
एका दिवसात.
तर असं असताना महाराष्ट्रामध्ये इतक्या फास्ट टप्प्यात घ्यायचं कारण काय? तुम्ही जर तामिळनाडू एका टप्प्यात घेऊ शकता, बाकीची राज्य मध्य प्रदेश एका टप्प्यात घेऊ शकता, तर महाराष्ट्रात सात वेळा का? याचा अर्थ स्वच्छ हा दिसतो. एक तर राज्यकर्त्यांना चिंता असावी असं दिसते आणि त्यामुळे प्रधानमंत्री पुन्हा पुन्हा त्या राज्यात कसे जातील. दर आठवड्यात साधारणतः महाराष्ट्रात कुठं ना कुठे असतं. मला तर कोल्हापूरला येऊन गेले ना, कोल्हापूरला येऊन गेले, कराडला येऊन
मतदान सर एक
त्रेचाळीस सगळ्या मतदारसंघात फिरण्यासाठी सोय केली का त्यांनी? सगळ्या पाचशे त्रेचाळीस मतदारसंघात मोदींनी जाण्यासाठी ही सोय केली का?
सगळ्या मतदारसंघात पाचशे त्रेचाळीस मतदारसंघात जायची
टप्पे वाढवले.
टप्पे वाढवले.
नाही, एका एका एकाने बोला.
तेच तेच म्हणा.
पाचशे त्रेचाळीस मतदारसंघात प्रचार करता यावा यासाठी पंतप्रधानांनी हे असे टप्पे वाढवले का?
सरळ सरळ दिसतं ना. मला सगळं देशाचं मी सांगू शकणार नाही, पण महाराष्ट्राचा तो ट्रेंड आहे.
अ, तेच प- पहिला प्रश्न, ते शंकास्पद वाटत नाही का? इतके दिवस उशिरा निवडणूक आयोगानं टक्केवारी जाहीर केली, त्यात साठ सहा सहा टक्क्याचा फरक पडतोय. युजली लोकांचं म्हणणं असतं की एक दोन दिवस ठीक आहे अपडेट करायला, इतके दिवस आणि दोन चार टक्के ठीक आहे.
लोकसभेची टक्केवारी जास्त, त्याची माहिती घ्यावी लागेल देश जाऊन. आणि नागपूरला पन्नास आत आहे, पण नागपूरला एक तर उपराजधानी, सुशिक्षित वर्गाची टक्केवारी जास्त, आणि नाही म्हणलं तर तिथं उमेदवारी प्रभावी होते. नितीन गडकरीसारखे उमेदवार हे असतानासुद्धा पन्नासच्या आत नागपूरला होतं. याचा अर्थ एक तर लोक उदासीन असतील, आम्हा लोकांच्या कामाच्या बद्दलची अस्वस्थता किंवा नाराजी असेल, किंवा हवामान हाही मुद्दा विशेषतः विदर्भात टाळता येणार नाही.